आपल्यापुढे एक marathi गझल सादर करत आहे. जुळतात मानसे पण, जुळतात मानसे पण जळणारेची अधिक, चुकलो कुठे न काही प्रेमांध मी अधिक. माझे इथे न काही दिशा तुझ्याच होत्या, ठरवून ध्येय दृष्टी स्मरतो तुला अधिक. जुळतात मानसे पण जळणारेची अधिक. मन पंख घे भरारी, मन पंख घे भरारी, स्फूर्ती तिथेही तुझी, अवसान तोल माझा घसरू नये अधिक. चुकलो कुठे न काही प्रेमांध मी अधिक. देवा तुझ्याच हाती उचलोन थांबविणे, अपराध घाल पोटी माझ्या वते अधिक. चुकलो कुठे न काही प्रेमांध मी अधिक. मी मी पणात येथे, मी मी पणात येथे गडलीत मानसेती, यत्नात सर्व काही भ्रम निराश अधिक, भ्रम निराश अधिक. चुकलो कुठे न काही प्रेमांध मी अधिक. स्टॉप.